असा दाखवला जातोय. म्हणजे नेमकं सरकार करते का हा मोठा प्रश्न पडलेला आहे. पुन्हा एकदा रस्त्यावर उतरण्याची परिस्थिती निर्माण आहे. माणसाने फसवावं कुणाला, पुन्हा माणसाला फसवा ज्याला काहीच कळत नाही, जो येडा माणूस आहे. अहो M B B A B A graduation पूर्ण झालेली, बारावी पूर्ण झालेली, पंधरावी पूर्ण झालेली माणसांना तुम्ही आज येड्यात काढायला लागले सरकार. अशा पद्धतीने जर फसवत असेल तर ते कितपत योग्य? म्हणून आम्ही या ठिकाणी आज सरकारला इशारा देतोय. माननीय उदयजी सामंत साहेबांच्या माध्यमातून माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट होणार होती, त्या एक भेट झालेली आहे, पण दुसरी ऑफिशियल भेट केव्हा होणार हेही प्रश्न त्या ठिकाणी आम्ही विचारतोय. येणाऱ्या दहा तारखेच्या आत आमच्या सगळ्या भेटी आणि आमचा जर निर्णय हा पूर्ण मार्गस्थ नाही लागला तर पुन्हा एक वेळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्यांना सोबत घेऊन एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन, अमरण उपोषण आम्ही परवा सोडलं गेलं, पण ह्या मुलांना हक्काची भाकर किंवा ह्या अकरा महिन्यानंतर पुढं काय, ह्या मुलांना पगार मिळणार की नाही, फुकट राबवून घेणार का काय, हाही प्रश्न त्या ठिकाणी पडला. इथं बघा वेगवेगळे प्रश्न मुलांचे निर्माण आहेत. यामध्ये एवढ्या स्तरावरती एवढ्या परिस्थितीवरती जर ही मुलांची अवस्था अशा पद्धतीने करत असेल, सहा हजार, आठ हजार, दहा हजारसाठी एवढी अवस्था बिकट, एवढे मोठं चार्ज करावं लागणार नाही. हे तरुण मुलं रस्त्यावर उतरून नये. त्या मुलांना जे काय आहे तुम्ही होत नाही म्हणून सांगा. अकरा महिन्यानंतर तुम्ही ज्या जे सरकारने हे काढले, कागद काढलेलं आहे, जो अध्यादेश काढला की तुम्ही काम केल्यानंतर तुमचं हे तुम्हाला सर्टिफिकेट प्राप्त होईल. काय सर्टिफिकेट प्राप्त होणार आहे? ते कुठेही सरकारी संस्थेमध्ये ग्राह्य धरलं जात नाही, ते तुम्हाला कुठेही नोकरीसाठी उपयोग येणार नाही. मग त्याला काय घरामध्ये फ्रेम करून बसवायचं आहे, आम्ही ह्याच्यामध्ये काम केलं होतं म्हणून ह्यासाठी तुम्ही पत्र देणार आहे, ह्यासाठी तुमच्या आम्ही पोर्टल जाऊन झेरॉक्स काढून दोन रुपये खर्च करायचे, कशासाठी करायचं आहे? अहो तुम्ही विनंती आहे, ह्या मुलांना वाऱ्यावर सोडू नका, त्यांचा पुन्हा एकदा जी आर काढा, ह्या मुलांना आहे त्या ठिकाणी मानधनवरती घ्या, हे मुलं काम करायला तयार आहेत, पण ह्या मुलाला मोकळं वाऱ्यावर सोडू नका. माझी सरकार मायबाबाला हात जोडून विनंती आहे, माझी विनंती आहे तुम्ही काही करा, कसंही करा, एवढे जे यांचे पगार तटले ते पगार घ्या, जेवढे प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, एवढी माझी सरकार. जे मुलं काम करतात ते चांगले जे बुक आहे त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने जॉईनिंग केलं त्यांना म्हणजे पाच महिन्याचा कार्यकाळ त्या ठिकाणी वाढला होता, त्यांना फक्त अडीच महिने तीन महिन्यामध्ये त्यांना घरी सहाय्य रस्ता दाखवलेला आहे. तेवढ्यावरतीच न थांबता त्या मुलांचा अजून देखील पगार झालेला नाही आहे आणि ह्या मुलाने अकरा महिन्याचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर आम्ही तर आता अजून दीड महिने अजून पोरांचे शिल्लक आहेत, तर दीड महिन्याच्या अगोदर अडीच महिन्यामध्ये घरचा रस्ता यांना दाखवलेला आहे सध्याच्या घडीला. म्हणजे पुढचं आंदोलन करायच्या अगोदर पोराचं लेस करून टाकले सरकारने. म्हणजे हे तर पहिली गोष्ट. पंचवीसला दिलंय, मग सोळा सहा पंचवीसला जर जॉईनिंग लेटर देत असतील तर सोळा सहा पंचवीस पासून पाच महिने धरा, सोळा सहा पंचवीस म्हणजे सहा सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा सोळा अकरा दोन हजार पंचवीस दिलं सरकारने. म्हणजे एवढं मोठं काम आहे त्यांचं. सरकार पोचवतं हे डोळ्याने ह्या ह्या डोळ्या बघतोय, म्हणजे एकीकडे शाळाची शाळा शिकले नाही त्याला न अंगठा करता अंगठ्यावर पोचतात, हे शाळा शिकलेत तुम्हाला देतो म्हणून पोचतात, हेही उदाहरण ह्या ठिकाणी कुठे कमी दिसत नाही. माझी सरकारला विनंती आहे, जर दहा तारखेपासून नाही झालं तर छत्तीस जिल्ह्यातली मुलं घेऊन एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन दहा तारखेला आम्ही दिशा ठरवून त्याच कलेक्टर ऑफिसमधून सुरुवात करणार आहे.
नक्कीच.